ह्या शेतात खत टाकायचंय भाऊजी, उरकावर जावा, आंघोळ करून घ्या. सगळ्या का नाही आंघोळ करायची?
मला नाही आंघोळ करायची आज.
ती कलर कधी काढणार आहे?
कलर नाही धुवायचा आपल्याला, कलर नसतो धुत मी आता.
का नाही धुयचा?
नाही धुवायचं मला.
अहो फोड्या आहेत त्याला मोठ्या मोठ्या, ऐकत जा जरा.
गोळ मग येऊ दे आवडायला तरी आंघोळ नाही करणार.
काय बाया विषय आहे त्या कलर मध्ये असं?
कलर भारीतला आहे, काय नाही होत त्याने.
कलर भारीतला असतो का कुठं? कलर ती कलर राहिला, ह्यात कुठं टाकताय?
कलर जरी हलका असला ना, कलर लावणारे एकदम भारी होत. तुम्हाला नाही कळणार.
काहीतरी असतं या,
काय आंघोळ अरे काय तात्या ही
आता करशील ना आंघोळ?
तुम्हाला तसंच पाहिजे.
आठवडाभर आंघोळ करणार नव्हतो,
आम्ही बघ एवढा कलर लावला तरी सकाळ सकाळ आंघोळ करून रेडी झालोय.
हा
आठवडाभर आंघोळ करणार नव्हतो, पण तात्या आता तुझ्यामुळं मला आंघोळ करावं लागेल. कान ठाळी बसलो.
बसलीच पाहिजे, चुकीचं काहीच ऐकायचं नाही.
जा आता, घ्या आंघोळ करून आता, तशी बी झाली.
असलं कुठं असतंय बे.
चल ग उचल, याच्या नको आधी लागू. ही कावा कामाला यायचंय तावा.
हा सांडल, नीट उचला.
उठ.
कुठे मी? मंदिरात होते ना? इथे कसं काय आले?
तुला आहे का सूद? हा काय लागा 5 मिनिटं बाहेर गेलो तर सगळा धिंगाणा घालून ठेवलाय. हा
काय केलं मी?
कलर खेळायचा नाही म्हणली आणि त्या विशाखाला लागा किती गोळा असलाय कलर. हा मग कोणी आणि ते तिला तर गोळा असला ते जाऊन दे, पण ते keshav कोणाचा कोण आहे ती, त्याला बसली कलर लावत बोलू बोलू माणसांना.
मी कोण keshav?
ते आपल्या नाही का ते नाना कामाला होते पहिले, त्यांचं बारक मुलगा.
मी करायला लावला?
मग काय बरं ते जाऊ दे मरू दे. इथं काल घरी काय म्हणली, कलर खेळणार नाही. हा म्हणून लागा त्या रामाला मी कलर लावून दिला नाही, किती रोसला असेल माझ्यावरती. आणि तिथं जाऊन कलर खेळत बसली.
मला खरंच काय आठवत नाहीये.
कोण आलंय ती? अय त्याला वाडा कोण आलंय त्याला बघा. अय अरे वाडा म्हणलं म्हणजे काय इथंच येऊन बसला का घरातच? ताट करायला हो का तुला?
गुड्डू दादा.
लगा रामडे वय. अरे काय लागा काय आलाय ते बारक्या पोरावाने बांधून? हा
टिंगुळा आलाय.
काल हाच होता आमच्यासोबत, त्याच्यानंतर हा कुठतरी गेला आणि त्याच्या पुढे मलाच आठवत नाही काय झालं.
अरे हराम खोरा, तुला म्हणलं होतं का नाही लक्ष दे तिथं? हा कुठं गायब झाला होता?
अहो गुड्डू दादा, माझंच नशीब फाटले. काल मी आईस्क्रीमच्या कांड्या टाकाय गेलो आणि मागणं डोक्यात काय लागलं जोरात काय कळलंच नाही.
आणि पार अंधार झाल्यावर एक कुत्रं तोंड चाटत होतं आणि तवा जागा आली मला.
अरे कुठे बी झोपल्यावर कुत्री तोंड चाटत्याला नाही तर काय होत्याल रे? हा.
हे सगळं खरं आहे, पण हा keshav कोण आहे? कोणाला कलर लावला मी?
नाही नाही, ती गावातलं टुकार पोर आहे. कोण नाही.
ए गप, तुला सांगितलं नव्हतं बाई, ते आपल्याकडं नाना आहेत त्यांचं बारकं पोरग लगा ते कुणाच्या आद्यात माद्यात नसतं आणि त्याला जाऊन कलर लावलाय तू. बरं जाऊ द्या रामड्या, झालं ते झालं, चल.
हा. होय गुड्डू दादा, कुठं कुठं चाललोय आपण?
बोल काय? अरे चल की तुला फिरवून आणतो,
अहो, फिरवून बिरवून राहू द्या, मला लय भूक लागली.
वडापाव सांगतो की तुला तिथं. हा.
अहो माझं घर इथं जवळच आहे, थांबा मी जाऊ जेवून येतो लगेच.
अरे थांब, जेवाय जाऊ का आपण? हा.
नाही, लय भूक लागली नुसते मला. तर जाऊस तर वडापाव तर ते उशीर होईल.
अरे आपण तुला चांगल्या भारीतल्या हॉटेलमध्ये जेवाय नेतो की.
नको अहो, बाहेरतलं इथं तर घर आहे माझं, मी जाऊन येतो की लगेच.
काय येडा आहे का काय रे? चल बस, भारीतल्या हॉटेलमध्ये जेवाय नेतो तुला. आणि असं बी माझं पैसे आहेत की तुझ्याकडे. हा
नको नको, मला घरी जेवलेलंच परवडेल, मी जातो घरी.
लावा बरं जा.
हा.
काय बाई, कसला उन्हाळा आहे हा. सगळी झाडं ना झाडं पिवळी पडायला लागल्यात.
तायडे काय करते ग?
अरे ही बाबा, लय आता ऊन पडायला लागले, ही झाडं सगळी पिवळी पडायला लागल्यात, त्यासाठी पानं काढत होती. डोक्याला काय बांधलेस तू?
आग तायडे दुखतंय की.
काय झालंय तुला हे?
लागले त्या दिवशी जोरात, कोणी हाणले काय मला कळा नाही.
कुठल्या मुर्द्याने तुला इतकं मारलं या?
बघ ना किती नुसतं टेंगुळ आलंय जोरात, हाणलंय नुसतं.
अरे पण हाणलंय कोणी तुला?
हाणलंय काय माहित नाही, पण लागलंय. पण मला काय वाटतंय त्या केशानेच हाणलं असेल मला.
केशा तुला का मारेल बरं? तो तर तुझा चांगला मित्र आहे ना?
काय मग कशाचा मित्र, पण मला वाटतंय त्यानेच हाणलंय.
तुला किती मारलंय बाई, किरडीवाल्यांचा मुर्दा बशिवला, किती मारलंय माझ्या भावाला. चल बरं त्या केशाकडे बघती, चल.
ही तर ठेवायचं होतं तर मग काय आला मला बरं ह्याच्यातल्या काड्या त्याच्यातून.
थांबा अहो, ही कचाळ काढत होतो आपण, लईच झालं या.
कोणी हाणलंय माझ्या भावाला?
हो काय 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 लागलं त्याला? कोणी हाणलंय म्हणजे काय लागलं राम?
टेंगुळ आलंय केवढं.
केवढं टिंगुळ आलंय, कुठे गेलता पडायला टिंगुळ आयला?
हा काल ती होळीच खेळताना पडला असेल कुठं, कलर कलर मारणाच एकमेका माग पळत होती.
नाही, त्याला मारलंय कोणीतरी. कुठे गेला ते केशा? बोलवा त्याला, त्याच्याबरोबर असतो ना.
केशा
त्यांनी काय मारलंय व्हय तेव्हा?
नाही नाही, त्याला बोलव.
आमचं पोरग कोणाच्या भांडणात नसतं. ए केशा इकडे रे.
आमचं कोणाच्याच भांडणात नसतं.
किती शांत आहे ती.
तुम्ही विचारा तोंडाने तुमच्या.
काय रे, कोणी मारलं ह्याला?
मला काय माहिती त्याला कोण मारलंय.
आता तू तर दिवस रात्र फिरतोय त्याच्या बरं.
त्यो कोणाच्यातच नसतो आमचं पोरग, त्याचा अभ्यास आणि त्यो.
तू बी सणासुदीचा आली आमच्या घरी असं बोलायला. असू दे का तुझं?
तुला माहित आहे का तुझा दीर ह्याच्या बरं किती फिरतो?
हा, फिरू दे की मग, फिरण्यापाशी काय पोरं आहे ती फिरणारच की.
मग त्याला माहित नाही का ह्याला कोणी मारलंय?
काय राम, तुला कळलं नाही राम मारताना गपगुणाने मार खाऊन घेतला का तू?
मग कुणीतरी मारलेलंच आहे.
त्याला मागणं येऊन कुणीतरी मारलंय.
झोपला होता काय तवर? तू बी आली सणासुदीच्या दारात.
कोण उठलंय मुळाव काय माहित. हा,
काय सकाळ सकाळ तुम्ही लावलंय, तो माहित नाही होय तुम्हाला?
कुठल्या मुडद्याने मारलंय काय बघतीच मी. नाही तंगडा तोडा ना त्याच तर
हो मग तिकडे
जाऊ दे,
बघच.
जाऊन तोडा की तुम्ही तंगड, आमच्या दारात का म्हणून तंगड तोडताय?
तिथं काय दारात येऊन आमच्या बस.
मला माहिती कोणी मारलंय.
त्याच्याकडे काय बघा आता, काय त्याने मारलंय होय तेव्हा?
नाही बघतीच मी. ह्याला सुद्धा किती वेळा म्हणलंय जात जाऊ नको असल्या पोरांच्यात. चल.
तात्या, अरे ती चालू गाडीवरून कुत्र्यांना लाथा घालते, त्याचं काय खरं आहे?
अवघडच आहे.
तिला पडलं असून गाडी बिडीवर मला काय माहिती.
आणि त्याच्याबरोबरच हिंडतो ना तू?
मग फिरतो मग काय, मग काय मी मारलं काय त्याला?
होय आंघोळ करून घे. रदाळ 11 वाजल्या तरी तसंच पारूस हिंडत आहे.
काय पोरं उगं कुठं ना करते ती हं?
होय र, इथं पोरी दिसत नाही दादा पहिल्यासारख्या गावाकडं.
हां, आता कशाच्या पोरीला का,
त्यामुळे येऊ पण नाही वाटत आता.
त्यामुळेच एवढ्यात येत नव्हता काय ना का मधी, पण आता एवढ्यात लय यायला लागलाय.
हा.
काय जंगाट बिंगाट आहे काय?
नाही बाबा, तसलं काय नाही, तसल्या नादीला मी नसतो.
बरं आहे तसं.
बांट्या, तू इथं बसलाय होय?
हा बोल की. हा लय वेळ झाला.
मला गाव ना गाव डोंडाळला का तू इथं बसलाय?
मग का उन्हात तानाच कुठे हिंडत बसतो.
मला तुझ्याशिवाय नाही करमतला का?
हा जीवे लागा तो आपला.
जागा ती थोडी बसाय.
बस की का तुझंच सगळं.
अरे सकाळी ती राम्या नाही होय, काल फटका टाकलेला.
हा हा, अरे लका मी याला असताना लका तो काल
अरे त्याच्या बहिणीला घेऊन आला होता तो.
तुमची इथं आलता काय?
हा, बारक्या पोरांना कसं ते बांधित
मग काय झालं? हा,
तसं बांधून आला होता.
आईला लय लागलं कळलं का त्याला.
हो, त्याची बहीण लय ताण ताण करीत होती बाबा.
अरे मग लका तू किती जोरात हाणलो होत लका तान तान नाही, मग काय हसन काय तुझ्याकडे येऊन?
अरे तात्याने आणि बहिणीने कस तरी ते मिटवलं बाबा.
कळलं काय त्यांना तू हाणलंय म्हणून?
अरे नाही, वहिनी माहीत नाही बे.
हा हा,
वहिनी आमची लय हुशार आहे. वहिनी म्हणले हा आमचं पोरगं तिथं असतं काय तवा, तसले करतं काय तवा.
आईला लका
मला तर अजून उत्साह वाढला. हा लय भारी वाट गंडावलं दिले हाकलून.
गंडावला का म्हणतो आईला.
<laughs>
हा मग काय कालची मजा आज बी भेटली काय मग? हा?
मग काय तर
हा, काल शितली बरं का.
कसली मजा केली काला, कसली शिकलेला का तिने एवढा प्रेमाने मला का रंग लावला.
हा त्याने लावला होता लका रंग.
हा विश्वासच बस.
ओय हो चंट्या, अरे कधी आला?
काल 4 वाजता होळीच्या टायमिंगला.
होय, आणि तू पुण्यातच राहणार होता ना?
हा. आलो, थोडस काम होतं म्हणून.
लगा आणि तू तर अभ्यास करून लगा तिकडं ऑफिसवर राहणार होता आणि इकडं कशाला आलाय?
सणामुळं आलो रे.
होय, ये खाली, ये जरा खाली.
हम्म.
सणासुदीची पोरं घरी पाहिजेत, सणासुदीची पोरं घरी बी पाहिजेत ना.
हा, अरे नाही शिकणाऱ्याने खाली तर तू खाली उतर, बघ बाकीचं. आणि होय,
ती जाऊ दे, लय कानावर आले तुझं माझ्या.
हा काय आलं तुझ्या कानावर?
त्या आप्पाच्या पुरीवर लाईन मारायचं सोडलं नाही अजून तू.
वर बसून ते ऐकलं होय? म्हणत्या तसं तरी सांगायचं नाही वेर.
अरे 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 लका मला वाटलं तू बघितलाय त्याला म्हणून बका बका बघतोय सगळं.
हा अरे हा बघतोय, पण मला वाटलं तूच एकटा इथं बसलाय, मला काय माहिती बसलोय म्हणून.
हा आला, मी त्याच्यावर का भांडत होतो, तो आलता तवाच मला वाटलं तू बघितलं त्याला.
सांगू का त्या आप्पाला जाऊन?
ए ए ऐक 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 ऐक, तसलं काय करू नको.
ए ए नाही, ए ए ए नको लका, ए असं नाही.
ऐक, ही गोष्ट आहे ना फक्त तिघांना माहिती, बंडे, तू आणि तिसरा मी, ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणाला माहिती नाही.
हम्म.
नाहीतर माझं ह्या गावामध्ये ना फारच चव जाईल. प्लीज तसलं काय गोष्ट करू,
टॉप सिक्रेट आहे रे, टॉप सिक्रेट आहे, टॉप.
तसला माणूस आहे का मी? तसला माणूस आहे का मी?
विश्वास आहे माझा, पण तसं काय करू नको परत सांग.
नाही नाही.
हां प्लीज.
ए तायडे कुठं?
आता ह्याला काय सांगू, त्या पोराला भेटायला चालले म्हणून. याला सांगितलं तर काहीतरी घुसपट काढेल, आता चिडवायला तरी सुरुवात करेल. काय सांगू याला.
ए तायडे कुठं लक्ष आहे?
ते द्राक्षाच्या बागेत चालले होते, ते द्राक्ष टेस्टिंगला द्यायचेत ना म्हणून. आणि हा, तू एक काम कर, उसाच्या शेतात जा, उसाची तोड नीट होती का ते बघून ये, लोक कशी काम करतात कशी नाही, ठीक आहे. आणि तिथली थोडी माती पण घेऊन ये, मला त्याची चेकिंग करायची होतं.
बरं बरं
बरं चल ठीक आहे, येते मी.
हो. लका उगाच ही लाडवं गेलो काय, 4-5 कामं सांगून गेली राव. गावात कवा जायचं होत्यान का एवढी कामं मला, अवघड आहे.
ताई, keshav आहे का हो?
नाही, बाहेर गेले ती. का ग?
अच्छा, नाही एक काम होतं शेतात म्हणून.
हा तर तू शेतातच गेला असेल.
अच्छा
सकाळ सकाळ तू अभ्यासाला जातो ना, हात धुवून पडलंय पोरग माग, हात पोस्ट काढल्याशिवाय राहतोय होय.
अच्छा,
त्याच्याशिवाय काय आमचं बी दिवस बदलत्यात होय. त्याच्यामुळे ना गावात कमी असतं ते, आपला अभ्यासाला जातो रानात.
बरं ठीक आहे.
तुमचं काय काम होतं?
काही नाही, शेतात काम होतं एक.
हा हा हा, मी आल्यावर सांगतो त्याला मग तसं.
हो हो चालेल, हो येते.
हो हो. काय चहा वगैरे, चहा कर की.
नाही नाही, चहा वगैरे नको.
हा नाही, आता मी पहिल्यांदाच आलाय, हे काय मी बी रानातच निघालो होतो, आता जेवलो होतो, चहा घेऊन जा.
नाही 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 नको, नाही येते मी.
बरं बरं घ्या.
हो हो.
ये परत मग.
काही पाईप मध्ये होऊन टाकलाय, पाणी कसं जायचं?
इथे keshav कोण आहे?
मला ओळखलं नाही तुम्ही?
नाही.
मला खरंच ओळखलं नाही?
नाही ओळखलं.
मीच keshav.
अच्छा, तुम्हीच keshav?
हो.
मीच तुम्हाला कलर लावलेला काल.
मलाच लावला की कलर तुम्ही.
सॉरी, ॲक्च्युली मला तुम्हाला कलर नव्हता लावायचा.
मग?
म्हणजे मी शुद्धीतच नव्हते तेव्हा. काय घडत होतं मला स्वतःच कळत नव्हतं.
मग त्याला काय?
मला कलर लावशी वाटला म्हणून मी तुम्हाला लावला ॲक्च्युली. सॉरी.
त्यात सॉरी मानण्यासारखं काय एवढं? मला तर लय भारी वाटलं.
पण सॉरी बोलणं माझं कर्तव्य आहे ना शेवटी.
बरं बरं.
ते तुम्हाला माहिती आहे का अनिल नानाची बाग कोणती आहे पेरूची, कुठे आहे ती?
अरे बाप, अनिल मामाच्या तर 2-3 बाग आहेत. मग ते आता मला नाही माहिती नेमकं कुठे कोणते कुठे आहे ते.
बरं, तुम्हाला पण नीट ॲड्रेस नाही माहिती आहे. मी त्यांच्या घरी जाणार आहे 2-3 दिवसात, मग बघते मी माझं.
बरं ठीक आहे.
चल ठीक आहे, भेटूया निवांत.
हो.
बाय.
हो.
भेटूया निवांत, भेटूया निवांत, भेटूया निवांत, भेटूया निवांत, भेटूया निवांत, भेटूया निवांत.
नमस्कार. रेड डायमंड मोशन पिक्चर प्रस्तुत बिऱ्हाड या वेबसिरीजमधील मी keshav. माझं मूळ नाव सुहास तातेबा देवमुंडे. आपण इथून मागे खूप प्रेम दिलं आणि इथून पुढेही खूप प्रेम द्याल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मनोज भोसले. बिऱ्हाड या वेबसिरीजमध्ये गुड्डू दादा हे कॅरेक्टर करत आहे. तर तुम्हाला ते कसं वाटतंय ते कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच शेजारील दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा.
धन्यवाद.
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 लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.